घाटी रुग्णालयातील कोविड योद्ध्यांवर होत असलेल्या अन्यायाच्या विरोधात महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना संलग्न आयटक यांच्या वतीनं आज छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयातील RMO ऑफिससमोर घाटी प्रशासनाच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले. पाहुयात.
किती कोविड योद्धे आहेत नेमकं?
जवळपास हे 150 कोविड योद्धे आहेत, कंत्राटी कामगार आहेत आणि गेल्या अनेक वर्षापासून हे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयात सेवा देतात. कोविड काळामध्ये यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून N95 mask नसताना, PPE kit नसताना सेवा दिली. लोकांचे, रुग्णांचे डायपर बदलले, त्यांना जेवायला घातलं. यांनी याच्याबद्दल प्रशस्तीपत्र देखील दिलं याच घाटीनं. आणि आता त्याच घाटीचे बदललेले डीन स्वतःला मोदी समजतायत. या हरबडे जे आहेत ते पण मोदीच्या रस्त्यावर चाललेले आहेत. पण या दोघांनाही सांगू इच्छितो, मोदीला देखील लोकांनी झटका दिलेला आहे. तुम्ही स्वतःला मोदी समजू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान अजून आहे. जर या कामगारांना तुम्ही, या बाबासाहेबांच्या लेकरांना जर तुम्ही कामावरून काढायच्या धमक्या देत असाल तर महाराष्ट्र कामगार कर्मचारी संघटना ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभी आहे. आमची डीनला नम्र विनंती आहे, तुम्ही जर चांगलं काम करत असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत, परंतु तुम्ही जर यांना सुट्ट्या देत नसाल आणि 2-4 सुट्ट्या घेतल्या आजारपणामुळे तर त्यांना कामावरून काढायची धमकी देत असाल आणि आता आंदोलन केलं म्हणून, लोकशाहीचा अधिकार आहे आम्हाला आंदोलन करण्याचा, असं असताना हरबडे धमक्या देत आहेत की तुमचा आमचा संबंध नाही, तुम्हाला कामावरून काढून देतो, काढून टाकतो. जर संबंध नाही तर कामावरून कसे काढू शकता तुम्ही? आणि हरबडे सर, विसरले का तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना? विसरले का संविधान? आणि तुम्हीच आम्हाला विनंती करत होता की रुग्णसेवा बाधित होऊ देऊ नका. आम्ही कधी रुग्णसेवा बाधित होऊ दिली नाही. आणि म्हणून आज आमचे निदर्शन आहेत. शिंदे, फडणवीस, अजित पवार यांचे लाडके फक्त अदानी आणि अंबानी आणि ठेकेदारच आहेत. हे सगळे लाडके नाही का?